नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मध्ये आर्या जाधव आणि निक्की तांबोळी यांच्यामधील राडा सर्व प्रेक्षकांना पाहायला भेटला. तर निक्कीमुळे आर्याला घराबाहेर देखील जावे लागले, कारण आर्याने निक्कीला कानशिलात लावली होती. तर बिग बॉस मराठी संपून 2 महिने होऊन गेले असले तरीही या दोघांमधील राडा संपण्याचं नाव घेत नाहीये. बिग बॉसच्या घराबाहेरही आर्या आणि निक्कीमध्ये मोठा राडा झालेला आहे. नुकतंच एका रॅपच्या माध्यमातून आर्याने निक्कीला टोला लगावला आहे. तिच्या वागण्यावर तिने रॅपच्या माध्यमातून तिला खूप सुनावले आहे. तर आर्या जाधवचा हा रॅप पाहून निक्की सुद्धा गप्प बसली नाही आणि तिला उत्तर देण्यासाठी तिने इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये लिहिलं आहे, निक्कीच्या नावावर अजून किती फुटेज घेणार आहेत? शो मध्ये सुद्धा सतत तुझ्या तोंडात निक्कीचं नाव असायचं, आता तू निक्कीच्या नावाने हे नवीन भजन गायला सुरुवात केली आहेस. आयुष्यात थोडी पुढे जा, अजून किती दिवस निक्कीच्या नावावर फुटेज खाणार? शो संपला आहे. तर I love you निकनीस, सर्वांनी माझ्या नावाने फुटेज घ्या, कारण ब्रँड सर्वांनाच आवडतो, असं कॅप्शन दिलं. तर या व्हिडिओच्या मागे आर्याला चिडवण्यासाठी एक मोठा हत्ती हे गाणं लावलं आहे. निक्कीच्या या पोस्ट नंतर आर्या जाधव आणि निक्की तांबोळी यांच्या चाहत्यांमध्ये देखील वाद झालेला पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, आपण निक्की जाधव आणि आर्या जाधव या दोघांमधून कोणाला सपोर्ट करतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.